नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. चला तर आज आपण एक नवीन जाहिरातबद्दल पाहणार आहोत. ती जाहिरात कुठल्या विभागाची आहे, त्याची पात्रता काय आहे, पोस्ट कुठल्या आहेत आणि तुम्हाला तिथे पेमेंट किती भेटणार आहे, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेऊया. चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर पहा, नाशिक महानगरपालिका नाशिक सार्वजनिक आरोग्य विभाग तात्पुरत्या स्वरूपात मानधन तत्वावरील खालील पदासाठी इथं भरती होत आहे. तर पहा, नाशिक महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभाग अंतर्गत खालील पदे मानधन पद्धतीने भरण्यासाठी अर्हताधारक उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहे. किमान शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या संबंधित उमेदवारांनी आवश्यक त्या सर्व प्रमाणपत्रासह जाहिरात संकेतस्थळावरील विहित नमुन्यातील अर्ज डाउनलोड करून त्याचबरोबर तिथे व्यवस्थित भरून सर्व आवश्यक कागदपत्रासह सादर करायचे आहे. तर तुम्हाला आता याची पदसंख्या किती आहे, पदाची किमान शैक्षणिक अर्हता काय आहे, त्याची संख्या काय आहे आणि एकत्रित तुम्हाला इथं पेमेंट किती असणार आहे हे आपण पाहूया. तर हे जे पेमेंट असणार आहे ते तुम्हाला मानधन तत्वावर भेटणार आहे. तर त्यासाठी पहिलं पोस्ट आहे पहा, अस्थिरोग तज्ज्ञ. तर यासाठी तुम्हाला किमान शैक्षणिक अर्हता जी आहे ते MD DNB diploma आर्थोचं तुम्हाला इथं मागितलेलं आहे. त्यासाठी तुम्हाला इथं एकूण जी पदसंख्या आहे ती 3 एवढी आहे. ते 3 पोस्ट तुम्हाला अस्थिरोग तज्ज्ञासाठी आहे. त्याचबरोबर तुम्हाला एकत्रित दरमहा मानधन जे भेटेल ते 1,10,000 तुम्हाला इतकं मानधन असणार आहे. त्यानंतरचं पोस्ट आहे भूलतज्ज्ञ. यासाठी तुम्हाला MD DNB diploma तुम्हाला त्या कॅटेगरीमध्ये पाहिजे. ते एकूण पदसंख्या जी आहे 4 आहे. एकत्रित दरमहा तुम्हाला मानधन तुम्हाला इथं मानधन जे आहे ते तेवढंच म्हणजे 1,10,000 तुम्हाला या पोस्टसाठी सुद्धा तुम्हाला असणार आहे. आणि एकूण जे पदसंख्या 4 आहे भूलतज्ज्ञाची. त्यानंतरचं जे आहे ते वैद्यकीय अधिकारी MBBS आहे. तर तुम्हाला त्याचसाठी तुम्हाला किमान शैक्षणिक अर्हता जी आहे MBBS तुम्हाला इथं पाहिजे. त्याचबरोबर एकूण जे पदसंख्या आहे तर पदसंख्या जी आहे तुमची 10 पोस्ट इथं तुम्हाला वैद्यकीय अधिकारीची दिलेली आहे. यासाठी तुम्हाला एकत्रित मानधन जे आहे ते 75,000 तुम्हाला इथं भेटणार आहे. त्यानंतरचं पोस्ट आहे वैद्यकीय अधिकारी. तर वैद्यकीय अधिकारी BAMS तुम्हाला इथं असायला पाहिजे. यासाठी तुम्हाला 20 पोस्ट दिलेली आहे आणि तुम्हाला इथं पेमेंट जे आहे ते 40,000 तुम्हाला इथं पेमेंट भेटणार आहे.
त्यानंतर तुम्हाला इथं स्टाफ नर्ससाठी संधी आहे. तर स्टाफ नर्सचे पोस्ट हे बऱ्याच ठिकाणी फार मोठ्या संख्येने असते. स्टाफ नर्सची पोस्ट हे तुम्हाला इथं 30 पदसंख्या दिलेली आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला इथे शैक्षणिक अर्हता जी दिलेली आहे त्याला लागणारं शैक्षणिक अर्हता म्हणजे BSc nursing आणि GNM तुमचं असायला पाहिजे. तर इथं तुम्हाला एकत्रित मानधन जे आहे ते 20,000 तुम्हाला इथं देणार आहेत. त्यानंतरचं पोस्ट पाहूया. त्यानंतरचं पोस्ट ANMसाठी आहे. म्हणजे अगोदर GNMसाठी स्टाफ नर्ससाठी होतं आणि आता जे आहे ते ANM आहे, जे 10वी आणि 12वीवर उत्तीर्ण झाल्यानंतर ANM करतात. तर ANMसाठी इथं तुम्हाला 20 पदसंख्या आहे आणि तुम्हाला 18,000 एवढं इथं तुम्हाला मानधन देणार आहेत. त्यानंतरचं पोस्ट आहे मिश्रक. तर मिश्रक पोस्टसाठी तुम्हाला इथं बी फार्मसी आणि डी फार्मसी मागितलेला आहे. तर यासाठी पोस्ट संख्या जी आहे 6 इतकी आहे. तर तुम्हाला इथं 6 पोस्टसाठी मिश्रक पदासाठी इथं भरती होत आहे आणि याला जे पेमेंट आहे ते 17,000 तुम्हाला इथं पेमेंट भेटणार आहे. तर पेमेंट वगैरे सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत. तुम्ही जर इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता. त्यानंतरचं पोस्ट पहा, रक्तपेढी तंत्रज्ञ. यासाठी तुम्हाला इथं MSc BSc microbiology हे तुमचं रक्तपेढी तंत्रज्ञ पोस्टसाठी तुम्हाला इथं शैक्षणिक अर्हता मागितलेला आहे. तर तुम्हाला इथं पदसंख्या जी दिलेली आहे 8 एवढी संख्या आहे आणि इथं तुम्हाला 17,000 पेमेंट इथं भेटणार आहे. त्यानंतरचं पोस्ट आहे परिचर प्रयोगशाळा. परिचर प्रयोगशाळा यासाठी तुम्हाला 12वी सायन्स पाहिजे आणि 6 पोस्ट आहे आणि तुम्हाला इथं एकत्रित मानधन 15,000 इतकं तुम्हाला इथं पेमेंट असणार आहे. त्यानंतरचं शेवटचं पोस्ट म्हणजे संगणक ऑपरेटर आहे. यासाठी तुम्हाला इथं 12वी प्लस MSc IT, त्याचबरोबर तुम्हाला इथं टायपिंग पाहिजे. तर ते टायपिंग तुम्हाला इंग्लिशमध्ये 40 आणि मराठीमध्ये 30 असायला पाहिजे. हे तुमची शैक्षणिक अर्हता आहे संगणक ऑपरेटरसाठी. तर यासाठी तुम्हाला जे पदसंख्या आहे ते 20 एवढी संख्या दिलेली आहे आणि 15,000 एवढे तुम्हाला इथं एकत्रित मानधन भेटणार आहे.
तर इथं तुम्हाला एकत्रित मानधन तुम्हाला 15 एवढी भेटणार आहे. तर अर्ज स्वीकारण्याचे ठिकाण जे आहे, सार्वजनिक वैद्यकीय विभाग, तिसरा मजला, राजीव गांधी भवन, शरणपूर रोड, नाशिक. तर तुम्हाला इथं तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. अर्ज कार्यालयीन सुट्टी आणि सार्वजनिक सुट्टी वगळून सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत स्वीकारण्यात येतील असं सांगण्यात आलेलं आहे. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख आणि वेळ हे 4/10/2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत. त्यानंतर आलेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला इथं अर्ज जे सादर करायचा आहे तर ते तुम्हाला 4/10/2024 इथं सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला इथं अर्ज सादर करायचा आहे. तर त्याचबरोबर इथं तुम्हाला सोबतचा अर्ज संपूर्ण भरून त्यामधील आवश्यक कागदपत्राची सत्याप्रत लावणे बंधनकारक राहील. तर तुम्हाला इथं सत्याप्रती जोडायची आहे, तुम्हाला इथं झेरॉक्स जोडायचे आहेत आणि त्याचबरोबर तुम्हाला इथं अर्ज दाखल करताना मूळ प्रमाणपत्र सोबत ठेवायचे आहे आणि मूळ प्रमाणपत्राची खात्री करूनच तुमचं तिथं अर्ज दाखल करता येणार आहे, अन्यथा दाखल करून घेतला जाणार नाही असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला इथं ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन तिथं तुम्हाला तुमचे मूळ प्रमाणपत्र सोबत ठेवून तुम्हाला झेरॉक्सचे प्रत तुमच्या अर्जाला जोडून तिथं न्यायचे आणि सादर करायचे आहेत. आणि मुदतीत प्राप्त अर्जाची छाननी करून पात्र उमेदवाराची यादी मनपाच्या नोटीस बोर्डावर तसेच मनपाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल आणि पात्र उमेदवारांना स्वतंत्ररित्या कळविण्यात येणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पहा, सर्व पदाकरिता पात्रतेसाठी एकूण 100 गुण असतील. तर सर्व पदाकरिता पात्रतेसाठी तुम्हाला एकूण 100 गुण असतील व त्याची विभागणी अंतिम वर्षीच्या गुण संबंधित विषयामध्येच अधिकची शैक्षणिक अर्हता, संबंधित पदाशी निगडीत अनुभव याप्रमाणे असतील. तर अशा प्रकारे आहे तुमचं तिथं सिलेक्शन. तर त्यानंतर अटी आणि शर्ती पाहू आपण इथं काय म्हटलेलं आहे. शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थेकडील खाजगी रुग्णालयातील संबंधित विषयातील अनुभव असल्यास अनुभव प्रमाणपत्र तुम्हाला इथं आवश्यक आहे. 1 ते 3चे पदाकरिता कमाल वयोमर्यादा जे दिलेली आहे 65 वर्षापर्यंत राहील आणि 60 वर्षावरील अर्जदाराकरिता जिल्हा शल्यचिकित्सक प्रमाणित शारीरिक योग्यता प्रमाणपत्र बंधनकारक सांगितलेलं आहे. त्यानंतरचा आहे 4 ते 10चे पदाकरिता कमाल वयोमर्यादा खुला प्रवर्गाकरिता 38 वर्ष व इतर प्रवर्गाकरिता 43 वर्षापर्यंत राहील. 1 ते 3च्या पदाकरिता महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलवरील नोंदणी व नूतनीकरण आवश्यक आहे आणि क्रमांक 4च्या पदाकरिता महाराष्ट्र कौन्सिल ऑफ इंडियन मेडिसिनकडील नोंदणी व नूतनीकरण आवश्यक आहे. 5 ते 6च्या पदाकरिता तुम्हाला इथं महाराष्ट्र नर्सिंग कौन्सिलकडील नोंदणी व नूतनीकरण आवश्यक सांगितलेलं आहे आणि क्रमांक 7च्या पदाकरिता महाराष्ट्र राज्य फार्मसी कौन्सिलकडील नोंदणी व नूतनीकरण आवश्यक आहे. त्यानंतर सांगितलेलं आहे, सदरची पदे कंत्राटी स्वरूपाची असून सदर पदांना नाशिक मनपा सेवेत कायम करून घेण्याचा व मुदतवाढीचा दावा मान्य केला जाणार नाही. तर तुमचे हे जे आहे हे कंत्राटी स्वरूपाचे आहे, इथं सेवेत कायम करून घेण्यात येणार नाही असं सांगितलेलं आहे. मनपा कायम पदांना मिळणारा लाभ या पदाकरिता लागू राहणार नाही. सदरील पदे ही निव्वळ मानधनावर भरायची आहेत. सुरुवातीस निवड झालेल्या उमेदवारांना प्रथमतः 6 महिन्यासाठी तात्पुरत्या स्वरूपात कामाचे आदेश दिले जातील. तसेच त्यानंतर सदर उमेदवाराची आवश्यकता असल्यास सक्षम प्राधिकरणाच्या मान्यतेने पुढील कामाचे आदेश दिले जातील. उच्च शैक्षणिक अर्हता प्राप्त उमेदवार यांना प्राधान्य देण्यात येईल. तर जर तुमची उच्च शैक्षणिक अर्हता असेल तर तिथं तुम्हाला प्राधान्य असणार आहे. उमेदवाराचे अर्ज जास्त संख्येने असल्यास 1:3 याप्रमाणे उमेदवार निवड व प्रतीक्षा यादी तयार करण्यात येईल असं सांगण्यात आलेलं आहे. उमेदवारांनी कुठल्याही प्रकारचा राजकीय दबाव आणल्यास त्यांना मुलाखतीस व नियुक्तीस अपात्र ठरवण्यात येईल. नियुक्तीबाबतचा अंतिम अधिकार जे आहे, तर नियुक्तीबाबतचा अंतिम अधिकार जे आहे ते माननीय आयुक्त तुम्हाला नाशिक महानगरपालिका नाशिक यांनी राखून ठेवला आहे असं सांगण्यात आलेलं आहे. तर पहा, ही होती आजची नवीन एक जाहिरात. तर हे जे आहे अर्ज तुम्हाला 4 तारखेपर्यंत भरायचा आहे. सुट्ट्या वगळून 10 ते 5 वाजेच्या दरम्यान तुम्हाला इथं तिथे अर्ज दाखल करायचा आहे. सोबत तुमचे मूळ प्रमाणपत्र सोबत घेऊन जायचे आहेत आणि सत्यप्रती जोडायचे आहेत, अर्ज जोडायचा आहे. आणि हे पोस्ट आहेत, एवढं मानधन आहे. तुम्हाला इच्छा असेल नाशिक येथे काम करण्याची संधी भेटत आहे. संगणक ऑपरेटरचे भरपूर जागा आहेत, त्याचबरोबर ANMचे भरपूर आहेत ना, स्टाफ नर्सचे भरपूर वॅकन्सी आहेत, डी फार्मसीचे आहेत, त्याचबरोबर BSc nursing, तुमचं झालेलं असेल स्टाफ नर्ससाठी, तर तुम्ही इथं अप्लाय करू शकता. त्याचबरोबर इथं तुमचे MBBS, BAMS, MD वगैरे झालेलं असेल तर तुम्ही इथे ट्राय करू शकता. पेमेंट वगैरे चांगलं आहे. फक्त इथे मानधन तत्वावर तुमचं इथं भरती होत आहे, कॉन्ट्रॅक्ट बेस आहे. हे जे भरती होती नाशिक महानगरपालिका नाशिक सार्वजनिक आरोग्य विभागाची, तर तुमची इच्छा असेल तर नक्की ट्राय करा, तुम्ही नक्की अप्लाय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल.